खुश खबर, खुश खबर, खुश खबर! ग्राहकांसाठी खास उन्हाळी धमाका ऑफर, आधार पे उधार. बजाज फायनान्सच्या सहाय्याने कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त 999 रुपये मध्ये. आमच्याकडे लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, फर्निचर, मेकअप साहित्य होलसेल रेटमध्ये मिळेल, ते पण 20% डिस्काउंटवर. तसेच कोणत्याही मोबाईल खरेदीवर ऑनलाईन रेटपेक्षा 500 रुपये discount. Mobile, TV, fridge exchange offer उपलब्ध व त्यावरती 3999चा मिक्सर फ्री. जुने मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. कोणताही मोबाईल खरेदी करा, त्यावरती 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. चला तर मग आजच खरेदी करा. नासिर इलेक्ट्रॉनिक्स, मोबाईल शॉपी, फर्निचर, सलगरेमध्ये.
काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्याविषयी केलेल्या बेताल वक्तव्याविषयी महाराणा प्रताप चौक, मिरज येथे राहुल गांधी यांचा निषेध करण्यात आलाय.
जातीयता निर्माण करणारा राहुल गांधीचा, या राहुल गांधीचं करायचं काय? या जातीय तेढ निर्माण करणाऱ्या राहुल गांधीचं करायचं काय? एकच चर्चा, एकच चर्चा. भारतीय जनता पार्टीचा, राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय?
भारतीय जनता युवा मोर्चातर्फे भाजयुमो प्रदेश सचिव सागर वनखंडे, भाजयुमो जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव यांच्या नेतृत्वात राहुल गांधींच्या पुतळ्यास जोडे मारो आंदोलन करण्यात आले.
काँग्रेसचे नेते यांनी, राहुल गांधी यांनी एकदम बालिशपणाचं निर्लज्ज एक असं वक्तव्य केले की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी हे जन्मतः ओबीसी नव्हते, त्यांना भारतीय जनता पार्टी गुजरातने ओबीसी परत केले निवडणुकांसाठी, असं एकदम बेशर्मेचं आणि जातीय तेढ निर्माण करणारं वक्तव्य या राहुल गांधींनी केलंय. त्यांना यांच्या पक्षाचा सुद्धा इतिहास माहीत नाही आहे, कारण की ओबीसी समाजामध्ये तिथले मोड घांची म्हणजे तेली समाज, ज्यातून मोदीजी येतात तो समाज आणि त्याबरोबर 38 जाती या ओबीसी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याचं काम 1994 साली राहुल गांधीच्या या काँग्रेस पार्टीनं, म्हणजे श्रमिकदास मेहता हे त्या काळचे काँग्रेस गुजरातचे मुख्यमंत्री होते, यांना या स्वतः यांनी यांच्या काळात झालेले काम आहे. आणि राहुल गांधी मोठं तोंड करून बोलतात की हे गुजरात भाजपचं काम आहे आणि हे कुठं तर ओबीसी आणि तेली समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम ह्या राहुल गांधीनं केलंय.
राहुल गांधी यांनी वक्तव्य करताना पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे ओबीसीमध्ये जन्माला आलेले नसल्याचा दावा करून समस्त ओबीसी समाजाचा अत्यंत संतापजनक असा अवमान केलाय. तेली समाजात जन्माला आलेली माणसे तेली नाहीत हे राहुल गांधींचे आजचे निर्लज्ज वक्तव्य आहे. राहुल गांधींच्या मते ओबीसी अंतर्गत अनेक जाती आरक्षणास पात्र नाहीत, कारण त्या सर्व पूर्वी जनरल होत्या असे वक्तव्य केले. पुन्हा एकदा गांधी परिवार ओबीसी विरोधात षडयंत्र रचत आहे. या जातीय राजकारणाविषयी अत्यंत तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला.
राहुल गांधी यांच्याकडे सत्ता नसल्यामुळं, लोक यांच्याकडे जात नसल्यामुळं कायम वारंवार बेताल वक्तव्य करत असतात. सावरकर असू दे, पंतप्रधान नरेंद्र मोदी असू दे, त्यांना कायम काहीतरी बोलायचं आणि मार्केट महाराष्ट्र चालले असतं तर जातीय ते निर्माण करून काहीतरी बोलून जनता आता यांच्या भुईला पडणार नाही आहे. जनता आता शानी झालेली आहे. जनतेला माहिती आहे काम कोण करते. माझा राहुल गांधींना सल्ला आहे की त्यांनी बाबा असं काय बोलण्यापेक्षा जनतेची कामं करावी आणि भविष्यात जर राहुल गांधींनी थोर पुरुषांचा, आमच्या पंतप्रधानांचा जर अपमान केला तर यानंतर लाता घालू आंदोलन करू राहुल गांधीला, एवढे सांगतो.
यावेळी सभापती पांडुरंग कोरे, जिल्हा भाजपा सरचिटणीस मोहन वाटवे, गीतांजली ढोपे पाटील, गणेश चौगुले, भाजयुमो सरचिटणीस मोहन शिंदे, अभिजित शिंदे, संदीप सलगर, अमित शिंदे, विशाल सगरे, विकास मोटे, प्रवीण देसाई, मोहन शिंदे, राजू जाधव, प्रवीण मिरजे, प्रशांत कदम, शोभा गाडगीळ, अनघा कुलकर्णी व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सुनील पाटील, 7 Star News, Miraj.